तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने नारळीबाग येथील शिवप्रेमींनी एकत्रित येऊन दुचाकी वाहन रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती नारळीबाग येथे जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य दुचाकी वाहन रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी नारळीबाग परिसर भगवामय झालेला दिसून आला.
सटकून टाकती टाक न प्यारे जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगन रक्तात जागू दे गाज भवानी माता.
या रॅलीमध्ये शिवसेना उपशाखा प्रमुख बंटी जयस्वाल, प्रमोद खांडेकर, सागर कर्डक, राहुल देवगिरीकर, सोनू उच्छाडे, यशवंत मद्दी, अनुराग जयस्वाल यांच्यासह अनेक शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.